काँग्रेसची राज्यातील पहिली यादी जाहीर. कोल्हापुरातून शाहू महाराज, पुण्यातून रवींद्र धंगेकर रिंगणात. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून महाराष्ट्रामधील पहिली यादी जाहीर करण्यात आली असून 7 जागांवर अपेक्षेप्रमाणे कोल्हापूर लोकसभेला श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. पुण्यामधून आमदार रवींद्र धंगेकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर विरोधात मुरलीधर मोहोळ अशी लढत होणार आहे. काँग्रेसकडून पहिल्या यादीमध्ये नंदुरबार, अमरावती, नांदेड, पुणे, लातूर, सोलापूर आणि कोल्हापूर या जागांवरील उमेदवार घोषित करण्यात आले आहेत. नंदुरबार गोवळ पडवी, अमरावती बळवंत वानखेडे, नांदेड वसंतराव बळवंतराव चव्हाण, लातूर शिवाजीराव कलगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.